नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 30/12/2024च्या लोकमत पेपरच्या फ्रंट पेजवर PSIच्या 3000 जागा रिक्त असल्याचे वृत्त आलेले आहे. तर पहा मित्रांनो, राज्यात पोलीस उपनिरीक्षकाच्या जवळपास 3000 जागा रिक्त असून राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा नवा पॅटर्न सुरू होण्यापूर्वी त्या भरल्या जाव्यात अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. तर मागील जाहिरातीमध्ये केवळ 216 PSIच्या जागा भरण्याची जाहिरात आली होती. तर राज्य शासनाच्या विविध विभागात 1000 जागाही रिक्त आहेत अशी माहिती आहे. राज्यात PSIची 9845 पदे मंजूर होती, त्यातील 6845 पदे भरण्यात आली असून 2951 पदे रिक्त आहेत. तर PSIचा स्वप्न उराशी बाळगणाऱ्या यांनी माहिती अधिकारांतर्गत ही माहिती मिळवली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये PSIच्या कमीत कमी 2000 किंवा 1500ची जाहिरात येण्याची अपेक्षा आहे, कारण रिक्त जागा 3000 आहेत आणि डिपार्टमेंटली पण काही भरल्या जाऊ शकतात. तर कमीत कमी 2-1 हजाराची येणारी PSIची जाहिरात असावी असं ह्या न्यूजवरून तर कळते. तर पाहूया काय होते, पण बातमीनुसार तर 3000 PSIची पदे रिक्त आहेत.